नमस्कार मंडळी, रूढी परंपरेनुसार 350 वर्षापासून चालू असलेलं चैत्रशुद्ध प्रतिपदा गुढीपाडव्याला पंचांग वाचन होण्याचं दापोली तालुक्यातील एकमेव गाव असं हे केळशी. केळशी गावाची परंपरा मोठी आहे. सुमारे 350 वर्षापूर्वी हे पंचांग वाचन सुरू झालेलं आहे. प्रथम सर्व ग्रामस्थ मंडळी आपापल्या घरी गुढ्या उभ्या करतात, गुढीची पूजा करतात. पंचांग वाचनाचा मान हा जोशीबुवांना आहे आणि जोशीबुवा पंचांग वाचतात. सर्वप्रथम घरातनं निघून जोशीबुवा ढोल्या गुरुवाच्या इथे जातात, त्याला निमंत्रण देतात. त्याच्यानंतर जोशीबुवा जातात फडक्यांच्या घरी, तिथे वाचन होतं. तिथून आल्यानंतर फडके, महाजन, वर्तक, ठोसर हे चार मानकरी आहेत. या चार मानकऱ्यांच्या घरी जाऊन प्रथम पंचांग वाचन केलं जातं. ठोसर यांच्या घरी पंचांग वाचन झाल्यानंतर सर्व ग्रामस्थ मंडळी देवीच्या देवळामध्ये जमा होतात. तोपर्यंत तिथे ढोलाकरवी बोलावणं गेलेलं असतं, पंचांग वाचनाची वेळ झालेली आहे, सर्व ग्रामस्थ मंडळींनी चला. साधारण देवळात ढोल गेल्यानंतर एक 15 मिनिटांनी सामुदायिक तिथे सर्व लोकांसमोर पंचांग वाचन होतं. नंतर कडुलिंब आणि नारळाचा प्रसाद वाटला जातो, सुपारी वाटली जाते, श्री जगदंबेची आरती म्हटली जाते आणि कार्यक्रम संपतो.
या या.
आय नमः. सजयति सिन्दूरवदनो देवो यत्पादपङ्कजस्मरणं वासरमणिरिव तमसां राशीं नाशयति विघ्नानां. स म्हणजे तो, जयती म्हणजे उत्कर्षे करून वरतो हे, सिंदूरवदनो म्हणजे सिंदुरासारखे वदन म्हणजे मुख आहे ऐसा जो गणपती, त्याचे पादपंकज स्मरण केले असता ज्याप्रमाणे वासरमणी म्हणजे सूर्य उदयापत पावला असता तिमिर म्हणजे अंधकाराचा नाश होतो, त्याप्रमाणे सर्व विघ्नांचा नाश होतो. नत्वा गणपती खेटान ब्रह्मा विष्णू शिवात्मकान संवत्सर फलम वक्षे सर्व कामार्थ सिद्धये. सर्व कार्याची सिद्धी होण्याकरता श्री गणपती ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर यांना नमस्कार करून संवत्सर फल सांगतो.
प्राप्ते नूतनवत्सरे प्रतिगृहं कुर्यात् ध्वजातोरणं स्नानं मंगलमाचरे द्विजवरे सादर सुपूज्योत्सवं देवानां गुरुयोषितां च शिशोऽलङ्कारवस्त्रादिभिः संपूज्यो गणकफलं च शृणुयात् तस्माच्च लाभप्रदम्. नूतन संवत्सर सुरू होत आहे. त्या दिवशी घरोघर ध्वज व तोरणे उभारावी. मंगल स्नान करून ब्राह्मणासह देवांची व गुरुची पूजा करावी. स्त्रिया व मुले यांना वस्त्रालंकाराने भूषित करून उत्साह करावा. ज्योतिषाचा सत्कार करून त्याच्याकडून वर्षफळ श्रवण करावे, म्हणजे हे वर्ष लाभप्रद होईल. तैलाभ्यंगम स्नानमादौ च कृत्वा पीयूषोत्थं पारिभद्रस्य पत्रं भक्ष्येत् सौख्यं मानवो व्याधिनाशं विद्यायुश्री लभ्यते वर्षमूले. पारिभद्रस्य पत्राणि कोमलानि विशेषता सपुष्पाणि समानीय चूर्णं कृत्वा विधानता. प्रथम मंगल स्नान करून अमृतापासून उत्पन्न झालेल्या कडुलिंबाच्या पुष्पासह कोवळ्या पानांचे चूर्ण करून पुढे सांगितल्याप्रमाणे भक्षण करावे, म्हणजे व्याधींचा नाश होऊन सुखविद्या, आयुष्य व लक्ष्मी प्राप्त होतात. मरीची हिंगुलवण मजमोदास शर्करे तीन तिणी मेलनं कृत्वा भक्षयेत् रोगशांतयेत. मिरे, हिंग, मीठ, अजमोद म्हणजे ओवा, साखर यांच्यासह पुष्पासहित कडुलिंबाच्या पानांचे चूर्ण चिंचेत कालून भक्षण करावे, म्हणजे रोगशांती होते. पंचांगस्थं गणेशं द्विजगणकयुक्तं पूजयित्वार्थिवृंदं संतोषानेकदानौ परमसुखयो भोजयित्वा निमिष्टं शृण्वन् गीतानि वाद्यानि च विविधकथास्थितं संक्रमेयत् क्रीडं स्त्रीभिश्च सार्थ निशि रहसि नरो यावद्वं सुखी स्यात्. पंचांगस्थ गणपती, ब्राह्मण व ज्योतिषी यांचे पूजन करून याचकांना यथाशक्ती दानाधिकांनी संतोषून मिष्टान्न भोजन घालावे. नाना प्रकारची गीते, वाद्य व पुण्यपुरुषांच्या कथा ऐकून तो दिवस आनंदात घालवावा, म्हणजे हे वर्ष सुखाचे जाईल. राज्यं साध्यचलं नृपश्रवणतो मंत्रिश्रवात् कौलशं धान्येशात् कमला स्थिरा च सुरसवाणी भवेन् मेघपात् धर्मे बुद्धिरति स्थिरा रसपदे दीर्घायुराप्तिर्भव तस्येषाद्विमलायतः शुभकरी राजा बली श्रूयताम. राजाचे फळ श्रवण केले असता वैभव प्राप्त होते. प्रधानाचे फळ श्रवण केले असता कुशलता प्राप्त होते. अग्रधान्यशाचे फळ श्रवण केले असता लक्ष्मी स्थिर होते. मेषाधिपतीचे फळ श्रवण केले असता वाणी सुरस होते. रसाधीशाचे फळ श्रवण केले असता धार्मिक बुद्धी स्थिर होते. पश्चात धान्यापतीचे फळ श्रवण केले असता दीर्घायुष्य प्राप्त होते.
अथ कलियुग प्रमाण एकूण 4,32,000 वर्षे, गतकली 5126 वर्षे, शेषकाले 4,26,874 वर्षे. अथ स्वस्ति श्रीमन्नृप शालिवाहन शके 1947 विश्वावसु नाम संवत्सरे राजा रवी, मंत्री रवी, कोषाधीश बुध, अग्नधान्येश बुध, पश्चात धान्येश रवी, निरसेश बुध, मध्यधान्येश चंद्र, मेघेश रवी आणि रसेश शुक्र. अथ संवत्सर फलम. स्वप्लांबुवृद्धि फलसस्य संपदम मध्या जनाना गतसंभवश्च विश्वावसोस्याप्ति पृथ्वीश्वराणां लक्ष्मीर्विलालो चिरसंचितापि. विश्वावसू नाम संवत्सर प्राप्त झाले आहे म्हणून मेघ थोडा पाऊस पाडेल, फळे धान्य मध्यम होतील, राजे लोकांनी पुष्कळ दिवस साठवलेले द्रव्य त्यांच्याजवळ टिकणार नाही, लोकांमध्ये रोगाची भीती उत्पन्न होईल. विश्वावसू नाम संवत्सर प्राप्त झाले आहे म्हणून एतादृशं फलं भवति. राजाफलम धान्य पुष्पफलमूल विनाशचोर्भिर्भवति नोदकलेशः भूमिपालकलहो गलकोप प्राणीनां दिनाकरो यदि भूपाः. यावर्षी राजा रवी आहे म्हणून धान्य, फुले, फळे, प्राणी यांचा नाश होईल, चोरांची भीती फार होईल, पाणी आटेल, राजे लोकात तंटे उत्पन्न होतील. यावर्षी राजा रवी आहे म्हणून एतादृशं फलं भवति. मंत्री फलम सूर्यप्रधाने ज्वलिता धरित्री क्षुधाभिभूतं जलद अल्पस्य सम महर्घतां रोगभयं जनाना युद्धं नृपाणामतुलात्ववृष्टी. यावर्षी मंत्री रवी आहे म्हणून राजे लोकांमध्ये नेहमी वैमानस्य उत्पन्न होईल, पाणी, धान्य, फुले कमी होतील, चोरांचे भय उत्पन्न होईल, महागाई होईल, विलक्षण आवर्षण पडून पृथ्वी होरपळून जाईल. यावर्षी मंत्री रवी आहे म्हणून एतादृशं फलं भवति. मेघेश फलम सदा दुर्दिनं धान्य पुष्पदिनाशः करोत क्वचित् वृष्टी सुरेशः भवेत् तस्करोपद्रवो मूषकैर्दिनेशे धनेशे शोधी व्यातिभीतिः. यावर्षी मेघाचा स्वामी रवी आहे म्हणून आभाळ नेहमी पोकळ ढगाने भरून राहील, धान्य फुगले वगैरेंची नासाडी होईल, पाऊस कोठे कोठे तुरळक पडेल, उंदरांचा उपद्रव होईल, रोगराई होण्याचे भय होईल, चोरांपासून त्रास होईल. यावर्षी मेघाचा स्वामी रवी आहे म्हणून एतादृशं फलं भवति. मध्यधान्यशाचे फळ. यावर्षी मध्यधान्यशाचा स्वामी चंद्र आहे म्हणून सावे, गहू, वऱ्या हे पदार्थ सवंग होतील, पाऊस पडेल, सर्व लोकांना अत्यंत सुख होईल. यावर्षी धान्यचा स्वामी चंद्र आहे म्हणून एतादृशं फलं भवति. रसेश फलम. यावर्षी रसाचा स्वामी शुक्र आहे म्हणून मीठ, ऊस, तीळ, जवळ, जवस, लाख, कासे वगैरे पदार्थ फार होणार नाहीत. गाई, रेशीम वगैरेमध्ये वाढ होईल. यावर्षी रसाचा स्वामी शुक्र आहे म्हणून एतादृशं फलं भवति. अथ आर्द्र नक्षत्र प्रवेश. श्री शके 1947 ज्येष्ठ कृष्ण द्वादशी रविवार दिनांक 22 जून 2025 रोजी सकाळी 6:19 रवी आर्द्र नक्षत्रात प्रवेश करीत आहे. त्यामुळे लोकांचे अनेक प्रकारे कल्याण होईल. जनावरे फार मरतील, रोगराई पुष्कळ होईल, पृथ्वीवर धान्य कमी पिकेल, चोरांपासून भीती उत्पन्न होईल, पाणी मिळणार नाही. यावर्षी मेघेश रवी असल्यामुळे 2 आढक पाऊस पडेल. यापैकी 10 भाग समुद्रावर, 6 भाग पर्वतावर व 4 भाग पाऊस पृथ्वीवर पडेल. अथ विंशोपिका. वृष्टी 11 विस्वे, धान्य 11 विस्वे, तृण 5 विस्वे, शीत 13 विस्वे, उष्ण 17 विस्वे, वायू 13 विस्वे, क्षुधा 9 विस्वे, तृणा 7 विस्वे, निद्रा 13 विस्वे, आलस्य 13 विस्वे, उद्यम 11 विस्वे, शांती 13 विस्वे, क्रोध 11 विस्वे, मैत्री 13 विस्वे, उत्साह 9 विस्वे, अतिवृष्टी 15 विस्वे, अनावृष्टी 3 विस्वे, व्याधी 5 विस्वे, आचार 11 विस्वे, अनाचार 8 विस्वे, मरण 19 विस्वे, जनन 9 विस्वे, चोर भय 15 विस्वे, चोरनाश 13 विस्वे, यश 15 विस्वे, अपयश 19 विस्वे, पुण्य 2 विस्वे, पाप 18 विस्वे, सर्व निष्पत्ती 10 विस्वे. राशी नाम आयो व्ययो. मेष 14 I 11 व्यय, वृषभ 8 I 5 व्यय, मिथुन 14 I 2 व्यय, कर्क 8 I 14 व्यय, सिंह 11 I 11 व्यय, कन्या 14 I 2 व्यय, तूळ 8 I 5 व्यय, वृश्चिक 14 I 11 व्यय, धनु 11 I 2 व्यय, मकर 5 I 5 व्यय, कुंभ 5 I 5 व्यय, मीन 11 I 2 व्यय. अथ पंचांग शुद्धिः. श्री गणेशाय नमः. सजयति सिन्दूरवदनो देवो यत्पादपङ्कजस्मरणं वासरमणिविभूतमसान् राशीं नाशयति विघ्नानाम्. अथ स्वस्ति श्रीमन्नृप शालिवाहन शके 1947 विश्वावसु नाम संवत्सरे उदगयने वसंत ऋतौ चैत्रे मासे शुक्लपक्षे प्रतिपदां तिथौ कलाक 12 मिनिटे 50 आदित्य वासरे रेवती नक्षत्रे कलाक 16 मिनिटे 35 केंद्रे योगे कलाक 17 मिनिटे 54 भवकरणे कलाक 12 मिनिटे 50 एवं पंचांग शुद्धिः. तिथि वारंच नक्षत्रं योगं करणमेव च पंचांग श्रवणं नित्यं.
गंगा स्नानम दिने दिने तिथिवार नक्षत्र योगकरण ही रोज श्रवण केली असता गंगा स्नान केल्याचे पुण्य लाभते. आदित्यादी नवग्रह देवता सानुकूला सुप्रसन्ना वरदा भवंतु. अनेन राजलक्ष्मी सुखसमृद्धी पुत्रपौत्रादी अभिवृद्धिरस्तु. श्रीरस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु. श्रीकृष्णार्पणमस्तु. वाचून झालेलं आहे. आता पूजा करा. यावर्षी मेघाचा स्वामी रवी आहे म्हणून आभाळ नेहमी पोकळ ढगाने भरून राहील. धान्य फुले यांची नासाडी होईल. पाऊस कोठे कोठे तुरळक पडेल. उंदरांचा उपद्रव होईल. रोगराई होण्याचे भय आहे. चोरांपासून त्रास होईल. यावर्षी मेघाचा स्वामी रवी आहे म्हणून एतादृशं फलं भवति.